वर्षभरात अमावस्या खूप साऱ्या असतात, पण ही अशी एक अमावस्या असते ज्याला आपण दिवे लावतो किंवा दीप लावतो. तर ही अमावस्या कोणती आहे ते पाहूयात. आषाढी अमावस्या किंवा ज्याला gatari amvasya किंवा दीप अमावस्या असे म्हणून महाराष्ट्रामध्ये ओळखले जाते. ही खूप महत्त्वाची अमावस्या असते, कारण ही असते श्रावण मासाच्या पूर्वीची अमावस्या. म्हणजे ही अमावस्या संपल्यानंतर श्रावण मास किंवा श्रावण महिना चालू होतो. श्रावण महिन्यामध्ये आपल्या इकडे लोक मांसाहार टाळतात, त्याचबरोबर शिवची पूजा केली जाते, श्रावण सोमवार केले जातात. नमस्कार मंडळी, मराठी सखीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. दीप अमावस्या कधी आहे, त्याचा मुहूर्त काय आहे, हे सर्व जाणून घेणार आहोत. या दिवशी लोक झाडाची, दिव्याची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची पूजा करतात. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपेल. आषाढी एकादशी केल्यानंतर अनेकांना वेध लागतात ते श्रावण मासाचे. श्रावण मास सुरू होण्यापूर्वी आषाढ अमावस्या येते. याला गटारी किंवा आषाढी अमावस्या किंवा दश अमावस्या असे म्हटले जाते किंवा दीप अमावस्या असे म्हणतात. gatari amvasya हा सण महाराष्ट्रात साजरा केला जातो. या सणाला सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व देण्यात आले आहे. या सणाला मेजवानीचा, उत्साहाचा, एकत्र मिळून साजरा करण्याचा दिवस मानला जातो. या अमावस्येनंतर पुढील महिनाभर श्रावण मास सुरू होतो. या काळात अनेक जण मांसाहारी पदार्थ खाण्यास टाळतात. त्यासाठी या अमावस्येला नॉनव्हेज प्रेमी मांसाहारी पदार्थांवर ताव मारताना दिसतात. gatari amvasya ही आषाढ महिन्यातील अमावस्येला साजरी केली जाते. पारंपरिक मराठी महिन्यात अमावस्या हा शेवटचा दिवस मानला जातो. जाणून घेऊया गटारी अमावस्येची तिथी, महत्त्व आणि पूजा पद्धत. आषाढी अमावस्या तिथी. gatari amvasya ही आषाढ अमावस्येला साजरी केली जाते. या दर्श अमावस्या असेही म्हटले जाते. यंदा ही तिथी चार ऑगस्टला साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी दिवे लावून श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी केली जाते. श्रावण महिन्यात पवित्र असलेल्या दिव्यांची पूजा या दिवशी केली जाते. आषाढी अमावस्या दोन हजार चोवीस रोजी काय मुहूर्त आहे? आषाढी अमावस्या चार ऑगस्टला दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी रविपुष्प योगाची योगायोग तयार होत आहे. या दिवशी लोक झाडाची, दिव्याची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची पूजा करतात. या अमावस्येला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. या दिवशी भगवान शंकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. तसेच या दिवशी श्रीकृष्णासह शिवाची पूजा केली जाते. या दिवशी भगवान शंकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. तसेच या दिवशी श्रीकृष्णासह शिवाची पूजा केली जाते. आषाढ अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांची पूजा करण्याची परंपरा आहे. तर्पण, पिंडदान आणि गायत्री पाठ यासारखे विधी करण्यात येतात. तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार गरिबांना अन्नदान करू शकता. या दिवशी अन्नदान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. अन्नासोबतच तुम्ही काही पैसे देखील दान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार आषाढ अमावस्येला अन्नदान आणि पैसे दान केल्याने व्यक्तीला पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. आषाढ अमावस्येला दूध, दही, तूप आणि आवळा यांचे दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी आवळा, दूध, तूप, दही यासारखे पदार्थ किंवा वस्तू तुम्ही दान केल्यावर या गोष्टीचे दान केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो अशी मान्यता आहे. तर तुमच्या इकडे कशा पद्धतीने दशा अमावस्या किंवा दीप अमावस्या केली जाते हे नक्की सांगा. महाराष्ट्रामध्ये घरोघरी कणकेचे दीप किंवा दिवे केले जातात व त्यामध्ये तेल टाकून ही अमावस्या साजरी केली जाते व ते देवासमोर ठेवले जातात. असं मानलं जातं की लग्न न झालेल्या स्त्रियांनी हे दिवे पाहू नयेत, नाहीतर त्यांच्या लग्न होण्याच्या प्रक्रियेमध्ये वेळ लागू शकतो. तर तुमच्या इकडे काय मान्यता आहे याची तुम्ही सांगायला विसरू नका व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. परत भेटू मस्त अशा नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.